श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर स्वामी आल्यापासून तुमच्यासोबत माझी जी देवपूजा आहे ती शेअर नव्हती केली. तर इथे स्वामींना चहा ठेवलेली होती, कारण की स्वामी आपल्या घरातील एक व्यक्ती आहे, साक्षात जिवंत व्यक्ती. आता सगळे म्हणाल असं का म्हणतायत की स्वामी आपल्या घरातील व्यक्ती कसं की आपल्या घरामध्ये जेवढे मेंबर आहे त्या मेंबरमध्ये स्वामी आपल्या घरामधले सगळ्यात महत्त्वाचे मेंबर आहे असं समजून तुम्ही स्वामींसोबत वागा, स्वामींशी बोला. जसं जसं तुमचं बोलणं स्वामींशी वाढेल, तुमचं चहा पाणी नाश्ता जेवण स्वामींना दररोज तुम्ही देत जा आणि आपल्यात आणि स्वामीत एक नातं तयार होतं. तर तसंच आमच्याही घरामध्ये आहे. स्वामी आमच्या घरामधील एक ज्येष्ठ व्यक्ती आहे. स्वामींच्या मार्गदर्शनाशिवाय आमच्या घरात काही होत नाही. म्हणजे कसं की काहीही करायचं असलं की पहिले स्वामींना विचारतो आम्ही. स्वामीही त्याचं मार्ग जो आहे तो आम्हाला दाखवतात. जेव्हा आरती होते ते आणि आपण स्वामींना प्रश्न कशा विचारायचा ही सगळ्यांना माहिती आहे, तसं आम्ही करत असतो. आणि महाराजांनी आत्तापर्यंत आम्हाला भरपूर काही दिलेलं आहे आणि महाराजांमध्ये ना आमच्यामध्ये एक नातं तयार झाले. महाराजांशी बोला की महाराज हे करू की ते करू. तर महाराज घरात आल्यापासून तर खूपच चैतन्य झालेलं आहे, मस्त वातावरण झालेलं आहे. आणि महाराजांची मूर्ती बऱ्याच जणांनी विचारलं की महाराजांची मूर्ती कुठून घेतली, तर सगळ्यांना सांगितलं की महाराजांची मूर्ती पुण्याहून घेतलेली आहे, स्वामी लाईफ शीतल यांच्याकडून. इथे देवपूजा वगैरे माझी स्वामी आल्यापासून देवपूजा करायला एवढं छान वाटतंय की दररोज स्वामींचा जी मोठी मूर्ती आहे त्यावरती मी अभिषेक करत नाही, कारण की जी मूर्तीची जी शाईन आहे, जे आपल्याला ते देतात तशी जी शाईन आहे ती थोडी कमी होते असं मला वाटतं, म्हणून मी त्या मूर्तीवर अभिषेक करत नाही. एक स्वच्छ कपड्याने त्या मूर्तीला थोडंसं पुसून घेत असते मी. आणि माझ्याकडे जी मी पितळी मूर्ती आणलेली होती त्या मूर्तीवर माझा दररोजचा नित्यनियमाचा जो अभिषेक आहे तो असतोच. आणि बाकीच्या देवी देवतांनाही इथे स्नान वगैरे घालून घेतलं. आणि पंचामृताने देव जर तुम्ही स्वच्छ केले तर किती छान निघतात तेही बघा. आणि महाराज बघा, मी फक्त वस्त्राने असं सॉफ्ट हाताने पुसून घेत असते, जास्त काही असं हे करत नाही, कारण की मला माझी मूर्ती जशी तिकडून आलेली आहे तशीच हवी आहे, त्याची थोडीही शाईन जायला नको, म्हणून मी महाराजांना फक्त हलक्या हाताने पुसून घेत असते थोडंसं. आणि जशी जशी आपली सेवा वाढते ना तसे तसे आपल्या मूर्तीमध्ये प्राण येत जातात, एक जिवंतपणा येतो आणि असं वाटतं की महाराज हुबेहूब आपल्या घरामध्ये आहे, तर असं वाटत असतं. आणि तसंच झालेलं आहे. जेव्हा पण मी आरती करते मला असं म्हणजे भास होतात की काय माहिती नाही आहे की महाराज श्वास घेत आहेत, महाराज हालता आहेत, महाराजांच्या पापण्या ज्या आहे त्या हालता, असं बऱ्याच वेळेस मला फील होतं.
आणि तुम्ही हे एकदा अनुभव घेऊन बघा, जशी जशी तुमची सेवा वाढत जाईल मूर्तीमध्ये एक वेगळंच तेज निर्माण होईल. तसंच माझ्याही मूर्तीचं झालेलं आहे. आता फक्त इच्छा आहे की लवकरच जे देवघर आहे ते मोठं करायचं आहे. फक्त एवढी इच्छा महाराजांनी पूर्ण करावी. मस्त महाराजांसाठी मला प्रशस्त असं देवघर बनवायचं आहे. मस्त माझे देव जे आहे ते छानपैकी बसले पाहिजे त्यामध्ये, तर तेच करायचं आहे. त्याचीच प्रोसेस जे आहे ते आहे इच्छा आणि चालूही आहे, तसं करूया, लवकरच महाराजांच्या इच्छेने होऊन जाईल. तर इथे बघा आता महाराजांचा साज शृंगार झाले आणि मी महाराजांना दररोज असं थंडगार पाणी प्यायला ठेवत असते. आणि आज जास्त फुलं नव्हती त्यामुळे थोडेफार जे होते बेल, तुळशीची पानं जे तेच मी वाहिलेली आहे. आणि जेव्हाही महाराजांची नित्य जी पूजा आहे माझी ती होऊन जाते ना, तेव्हा तर एवढे छान दिसतात महाराज. आता मी तुम्हाला गुरुवारच्या पूजेचा व्हिडिओ नक्की दाखवेल. त्या गुरुवारच्या पूजेमध्ये तुम्ही बघा की महाराज किती सुंदर दिसता म्हणून. आणि इथे आज माझा जो कुलदेवीचा कलश होता तर तो नारळ खराब झाला होता, म्हणून मी इथे आज कुलदेवतेचा कलश मांडत आहे. मंगळवार आहे आज, तर इथे तेच करत आहे मी. मस्त आमची कुलदैवत रेणुका माता आहे, तर मी तेच करते आहे. इथं मस्त कलश वगैरे मांडला आणि दररोज तुम्ही एक का होईना घरामध्ये सकाळ संध्याकाळ तुपाचा दिवा जो आहे तो लावत जा. आणि आता माझ्या सेवा बाकी आहे जे की गुरुचरित्राचा दररोजचा एक एक जो अध्याय आहे तो मी वाचते. यामधलेही दत्तस्तुती, दत्तबावनी हे पण वाचत असते मी. नित्यसेवेतील भरपूर आपल्याला सेवा करायची असते आणि स्वामीचरित्र एवढी अशी माझी दररोजची सेवा असते आणि जप असतो. या सेवा आणि आरती, त्यानंतर नैवेद्य. महाराजांना आज नाश्ता इथे मी दिला, नंतर जेवण देईल. महाराजांना म्हटलं जेव्हा तुम्ही नाश्ता घेऊन जाल तेव्हा महाराजांशी बोला की माऊली तुम्ही जेवण करून घ्या, तुम्हाला नाश्ता कसा वाटला. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.